नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? भावा बहिणींनो, हे बघा गावाकडची संध्याकाळ, कसं वातावरण आहे पहा. मस्त आकाशामध्ये ढग आहे मस्त, त्यामुळे ते तसं तुम्हाला निळा निळा प्रकाश दिसत असेल. आणि थेंब थेंब लागली आता पाणी. आता आमची घाई चालली आता. हे बघा, आता हे बकऱ्या सोडल्या आम्ही, आम्हाला गोट्यामध्ये बकऱ्या घालायच्या आहे. हे बघा आमचा गोठा. यावर्षी गोट्याची सोय काही करणं झालीच नाही, जम जमलंच नाही आमचं. आता हे बघा मस्त दिसते वातावरण. लागला साधा पाणी बघा, हे लागले पहा पाणी आता. पाय बापू पटपट. आता आता फोन वल्ला होते मग जरा ते आता घरामध्ये लावला हो पाणी, लागला पाणी. अ येतो उभं होते मला फोन वल्ला होते. अरे कवळं काढ ना बा, फोन वल्ला होते आपला. बघा भावा बहिणींना आता आता अशी कंडिशन आहे. आता घालताय आता बापू आता गोठ्यामध्ये बकऱ्या. सुमित्राचा आता पसारा चालू आहे आता. यात हे हे आणलं होतं ब्रेड, आता आम्ही आणलं होतं खाऊ म्हणलं ब्रेड म्हणलं. आता सुमित्रा भात मात करते वाटते आता.
वरण भात करतो.
माझं तोंड गेलं, आता बापूचं तोंड येऊन आहे. आता वरण भात आता बनवते. बापूचं आला आलं आता आलं तोंड. ते फेक नव्हते ते ब्रेडचं, आता ते ब्रेडचं कागद. साधा भावा बहिणींनो, कसं काय तुमच्याकडे पाऊस सांगा. आता बघा भाऊ भावा बहिणींनो, मस्त वाटते आता असं वातावरण. याच्या पहिलं मी आता दुकानामध्ये गेलो होतो भावा बहिणीनं, उजेड होता थोडा. आता आता पडला अंधार, मस्त होता उजेड. तो इकडल्या काट्यानं उत्तरेकडं जबरदस्त होतं वातावरण. मला वाटलं व्हिडिओ काढावा का का मला, पण फोन मी घरीच ठेवला होता. आता अंधार पडला, पाणी लागलं, बकरे बांधायची वेळ आली. वाटलं काढा म्हणलं एक छोटासा व्हिडिओ म्हणलं, म्हणून हा एक प्रयत्न केला मी आता व्हिडिओ काढायचा. का जोरच नाही भावा बहिणींनो, अजिबात जोर नाही आमच्याकडे पाण्याले. का आठ नऊ दिवसात एखादा पाणी येते साधारण, बाकीचे मग काय एखादा अंदा म्हणतात आलं तर शिरवा येते. सळा तरी बरं राहते, सळा आपला अंगणातला, पण ह्या पाणी काही चांगलं राहत नाही. ओढे नाले भर भरत नाही, काही नाही, असं पाणी आहे आता, भरतच नाही का. हो, ओढे भरत नाही, नाले भरत नाही, नद्या वाहत नाही, काहीच नाही, असं पाणी आहे आता. का करावं का आता?
आणि आमच्या पराठ्या तीन वेळा टिपल्या तर अन काल सुमित्रामध्ये वाढायला लागले म्हणजे पुन्हा. आता आता वाढले आहे का हो?
नाही का शिरवा आला ना
रात्री. हो रात्री आलता वाटत, रात्री थोडंसं बरं आलता शिरवा. काही मेल्या का कालच्या पराठ्या?
नाही मेल्या.
नाही मेल्या का? तू मरायला लागले वहीन काल टिपले होत्या का?
हो हो ती मला लागल्या होत्या काही काही.
तेवढ्यानं ते जमलं घे.
रात्री शिरवा आला ना त्यानं जीव धरून
तर मी काल मग आज सकाळी सुमित्रा सांगायला लागली आपल्या पराठ्या मरायला लागल्या होत्या म्हणे, आता कसं काय आहे का नाही. मग मी म्हणलं खाली वल नसेल म्हणलं तर आता कालचा थोडासा पायटा आलता, पायटा का रात्री आलता ना मग पाणी कवा आलता होता ती अंदाजे?
हो बापू गुंड भरे लाईन गी चाली जाई
अर्ध्या रात्री आलता, झोपत आलता. टाईम नाही आता लक्षात रातचा, झोपत आलता पाणी.
पायतान
जमलं त्या पाण्यानं. पाणी नाही भरलं का
पाणी हाय गुंड पण घ्या लागते लाईन गिन गेली तर. आणि पाईप आहे का पहिले पाईप
हो? लाईन जाते आता, पाणी लागला. भाऊ बहिणीनो चांगलं पाणी पाहिजे, ते का मजाच नाही या पाण्यात. चांगलं पाणी पाहिजे भाऊ बहिणीनो, मजा नाही या पाण्यात. आता रातचा थोडासा बरा आला तर आता हा येते का काय होते का चांगला.
कॉल चालू कर मग तुझं.
करा सुरू करा सुरू.
आता पाणी भरते आता.
तर पाय तिकडे पाणी पडते.
हा पाय लावतो बा बटन, लावलं लावलं पाय आता. आता पाण्या पाणी आता पाणी भरून घेतो आता भाऊ बहिणींनो.
लाईन काय राहत नाही.
बघा आता तुम्ही त्यांना पकडला गुंड, बापून हातात पकडला पाईप. बघा आता उपाय नाही आता भावा बहिणींनो आता. हा मग पाण्याशिवाय नाही जमत आता भावा बहिणींनो, जीवनच पाण्यावर आहे ते आता. करा का आता थोडं बरं वाटतं का शिरवा?
हो
करा करा मग.
नाही तर आजपर्यंत झाला, नाही तर आजपर्यंत पाणी येते काही नाही, मजाच नाही ती.
ओलं का
थोडंसं आता बरं वाटतं शिरवा. ह्या तिकडल्या काट्यानं भावा बहिणीनं दक्षिणेकडल्या भागाकडे मग आमच्या गावाच्या तिकडे एक गाव आहे दोन तीन, त्या गावाकडे मस्त पाणी पडला. मला वाटलं येणीमधलं पाणी मरलं तर आत्ता थोडंसं आला पाणी, बरं झालं. कारण हे उत्तरे उत्तरेकडे या मग ढगच मस्त होते, जबरदस्त ढगं होती. वाटलं मस्त पाणी येते म्हणलं. मी गेलतो ब्रेड घ्यायला तेव्हा, आता ब्रेड घेऊन खाण झालं आत्तापर्यंत. ते कोणतं एक चॉकलेट आणलं होतं, चॉकलेट खाल्लं होतं बाबा, मी बापून खाल्लं. ते खाताही नाही ते नरम नरम चॉकलेट बापून खाल्लं कसं तरी, आम्ही धड नाही खाल्लं, दिलं फेकून. मग आता खाणं झालं तर हे आता असा अंधारा पडला, तो लागलाच पाणी बांधून देऊ म्हणलं बकरी. आता हे बघा असं आमची कंडिशन. बकरीला आम्हाला काही कोणतं काही लावून न झालंच नाही. आता पैशाची कमतरता होती, कोणता टाटवा घेणे नाही झाला. रात्री अपरात्री आमच्या शेळ्या बाहेर निघते, आम्हाला त्रास जाते जीवनामध्ये. आता हे असं चोरात तिलट्याचे भय भय राहते, पण आता उपाय नाही आता. म्हणजे आता याचा तुटवाटे आहे हो, ते आपल्या तुटाट्या काढायला लागेल ना वा, आपले तक्ते खराब होऊन द्या ना आपले.
हो काढून धांज्या करा लागते, उद्या काढून टाका सकाळी.
हो, उद्या धानचा करून टाकतो मी.
हो.
आता सुमित्रा एक बाई सापडली वाटते, दोन सापडले पण एक बाई दुसरं कोणतं का काम करतो म्हणे.
दोन तीन सापडल्या. उद्या एक बाई खात टाकतो म्हणे, दोन बाया येते आता उद्या.
हो हो, तर मग येत ना माहिती बाई कोणती का ते आहे आत्ता
हो हो, ते खात टाकतो मी घरच्या. आता हो, तीन सापडल्या होत्या, एक आलती हत, तर आता ते येतेच म्हणा एक, ती काही खाताला जात नाही, पण दुसरी आता खाताला जाते का का पाणी आला तर तुम्ही आलं तर जाते ना, खाताची मजूर जास्त पडते तर.
पुन्हा सापडले का बाया? हो हो हो, कशी होऊन जाते आपली आपलं का म्हणते निंदन आपलं झालंच पाहिजे आपल्याला निंदन महत्त्वाचा जीवनामध्ये.
हो, निंदन. हो
हो, बनवू आता स्वयंपाक मस्त.
हो, आता भात मांडला बरं ना भात.
हो मस्त आता वरण भात भात.
आता कसं आहे, लाईन जाऊ शकते, पटकन बनवा लागते ना.
हो, आता बाहेर लाईन ठरवली बा, नाही तर कवका राहते, नाही तर कवका थेंब थेंब लागली का जाते, आणि कवका दाट लागली ते जात नाही.
राहते का कवा कवा जाते. हो
का ते लोक बंद करते का का काच्या होईल. आता पाणी असल्यामुळे एखादी त्याले जाली नसन सुधारलं हो का त्याले ते लोक बंदच करते जाणून बुजून, जमलंच नाही त्याले, सुधारलंच नाही त्याले हो का.
हो
बाबा उद्या चालते का का मग काय दाखल हा ते कटिंगही करायची आहे, तुला तोंडही आलं दवाखान्यात जाऊ का
हा.
मग गोळ्या होत्या ना त्याच्या संपल्या का का म्हणलं तर सुमित्राच्या तोंड आलं तर गोळ्या खाल्ल्या वाटते माझ्या.
हम्म.
सरले का गोळ्या
आहे आहे, खाऊन हो,
आहे का गोळ्या? मग बापून दिले का नाही गोळ्या आहे तर?
मग आठवणच नाही.
तोंड नाही कसं काल काही नाही आता रातून आलं थोडस.
मी मोत तोंड आलं तर भयानक आलं तर मी का म्हणते तुट्टी तुट्टीच्या पाण्यानं मी मस्त गुडले करो. आणि ते एक औषध होतं ॲलोपॅथी, कोणतं काय नाही आपल्या इथे कुठं काय ना औषध ओरोस हे ओरोस नावाचं हे औषध लावत जे बोले तर बरं वाटे. त्यानंतर मग शेवटी शेवटी मग झोपाया टाईमले हळद घेतलं, हळद हळद घेतलं आपलं काय म्हणते तोंडात रात्रभर घेऊन झोपलो दोन दिवस, झालं बसलं मग तोंड. मग हे तसंच मग तसंच तोंड आलं तर हळद घेऊन झोपलो तर मग मग झालं झालं तर ठीक तोंड मग.
तू संध्याकाळी घरात खा.
हो, हळद घेऊन झोप बापू, लई फायदेशीर आहे जीवनामध्ये ह हळद. हळदीसारखं नाही जगात नाही औषध. आणि हळदीमध्ये एव एवढी पावर आहे, का म्हणते वेदनाशामक आहे हळद, जंतुनाशक तर आहे म्हणा, वेदनाशामक आहे, जखमा बसवते, वेदना कमी करते, एवढी पावर आहे हळदी हळदीमध्ये. असं आहे. रोज झोप आता भाव बहिणीनं आता वाढला आता जोर पाण्याचा, संध्याकाळच्या पायरी आता बघा तिकडे जे ढगं आता दिसत नाही, आता अंदाज चांगला पडला त्यामुळे.
हा.
मस्त पाणी बरं आहे हो का.
हो.
असंच पाणी पडत झालं तर थोडंसं बरं वाटते.
हो, मला आपल्या घेऊन येईल ना.
हो. हो बरं बापू.
माल माल वाढते. नाही तर माल नाही तर
आता भावा बहिणीनो, असाच पाणी आला ना आपल्या जीवनामध्ये तर थोडंसं बरं वाटते जीवनामध्ये. कारण तर ह्या रात्र पण थोडंसं बरं होतं, नाही तर आजपर्यंत पाणी मजाच नव्हती अजिबात. मजाच लागे नाही, नुसतं नाराज.
वाढल
गावात गेलं कुठं संपूर्ण गावातील लोक नाराज झालते, पाणीच ये नाही.
वाढल याच्या पुढं पुढं
आता रातचा पण थोडं बरं आला हाय, आता पाणी पडत आहे, बरं वाटतं थोडंसं पाणी, जबरदस्त पाणी वाटतंय आता. बघा असं पाणी येत राहिलं ना तर काय होत नाही.
वाढल याच्या पुढं पुढं.
पण आणि आपल्याला तर पाणी पाहिजे म्हणा,
आमच्या रानात पाणीच पाहिजे. आमच्या रानात.
पाणी तर पाहिजे नाच. पण आता आपली पाहिजे काय, आता मागं पुढे झाली लई फायदा पुन्हा, आता टिकून काही फायदा नाही.
हो.
कारण तर मग लहान लहान पराठ्यावर रोग येते आणि मोठ्या पराठ्या खराब होते.
हो.
आता आपल्या वावरात लई फुल्या पाहिजे आणि काही काही फुले तुम्ही जवळ जवळ लावून ठेवली त्या पराठ्या उपटून टाका लागते, का उपाय नाही राहत. जे झाले ते आता भावा बहिणी यावेळेस आता उत्पन्न आता जे आता टेक्निकल शेती करतो, आता उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतो. आता ईश्वराची मर्जी, ईश्वर साथ देईल तर होईल आपला कापूस जास्त. प्रयत्न करणे आपल्या हाती असते का, उत्पन्न होणे न होणे प्रयत्न असला तर फायदा होतोच जीवनामध्ये.
हो. हो.
जीवनामध्ये प्रयत्न पाहिजे, तुझा प्रयत्न नाही करा तर फायदा हो मग आता काही फायदा नाही, असं आहे ते.
हम्म. हो.
चला आता भाऊ बहिणी, आता पाणी मस्त पडत आहे. आता होईल तू तुझा स्वयंपाक झालाय का?
हो, मांडला.
झालाय वाटते. आता सुमित्रानं मस्तपैकी आता भातही मांडला आता, आणि इकडं मस्त पाणी जबरदस्त पडत आहे.
वरण भात मांडला आता.
आज मी हां एक एक तुम्हाला गोष्ट सांगतो भावा बहिणीनो, मोहाला नाही का, मोहाचे फळ बाबा आणले पाय.
हो.
आम्ही पांटाला गेलो वावरामध्ये, तेव्हा आम्ही मस्त वावरामध्ये मोहाचे फळं आणले आणि काय म्हणते मस्त वावरात चहा प्यायला.
मुगाचे फळं.
तो व्हिडिओ आम्ही काढला होता. मोहाच्या फळाची भाजी बनवली, मस्त खाल्ली जबरदस्त. भावा बहिणीनो, किती खाव अशी भाजी, खावशाच लागे भाजी, लई टेस्टी भाजी बनली होती भाऊ बहिणीनो. तो व्हिडिओ आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर आला आहे, मगा तीन वाजता टाकला, पाहिला नसेल तर जाऊन पहा. जसे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा भावा बहिणीनो. हवा चालू आहे, पाणी चालू आहे, तुम्हाला ऐकू येते का नाही का म्हणून मी जवळ येऊन तुम्हाला सांगतो. पाहिला नसेल तो व्हिडिओ मोहाच्या फळाच्या भाजीचा तर जाऊन पहा आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर. बस आम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.